अज्ञान आलंच नसतं. जर अज्ञान नसतं तर आलंच नसतं ना. ज्या अर्थी मी काही जाणत नाही त्या अर्थी अज्ञान समोर आलं ना. अज्ञानाचं प्रकाशन कोणी कोणी केलं? साक्षीने केलं. मग अज्ञान समोर आलं, मग आत्म्याच्या ठिकाणी अज्ञान सिद्ध झालं. आत्म्याच्या ठिकाणी अज्ञान राहतं. मी काही जाणत नव्हतो हे झालं अज्ञान. सामान्य रूपाने जर आत्मज्ञान असेल तर त्याच्या ठिकाणी अज्ञान राहतं. म्हणजे सामान्य ज्ञान हे अज्ञानाच्या विरोधी नाही. मग अज्ञानाच्या विरोधी आहे विशेष ज्ञान, म्हणजे अहम ब्रह्मास्मी हे जे ज्ञान आहे वृत्तीमध्ये प्रतिफलित झालेलं अहम तत्वमसी महावाक्यापासून अहम ब्रह्मास्मी हे जे ज्ञान उत्पन्न झालेलं आहे ते मात्र अज्ञानाच्या विरोधी आहे. एकंदरीत अज्ञानाची सिद्धी होते. म्हणजे कारणाध्यासाची सिद्धी झाली आणि कार्याध्यासाची काय झाली? सिद्धी झाली. याच्यावरून जगत कसं ठरलं? अध्यस्त ठरलं, मिथ्या ठरलं. आणि मिथ्या वस्तूची निवृत्ती ज्ञानाने होत असते आणि ज्ञानाने होते म्हणून, आणि ते ज्ञान कुठं असतं? गुरुजवळ असतं. संसार कसा आहे? मिथ्या. आता पंधराव्या अध्यायामध्ये दोन श्लोक सांगितले, संसाराचं वर्णन केलं आणि तिसऱ्या श्लोकामध्ये त्याचं खंडन केलं. दोन श्लोकामध्ये अध्यारोप केला आणि तिसऱ्या श्लोकामध्ये त्याचा अपवाद करून टाकला. वेदांताची भाषा तशी आहे, अध्यारोप अपवादाची भाषा आहे, इथं वास्तव नाहीये. अगोदर अध्यारोप करायचा ते परमतत्व कळण्याकरिता, अगोदर अध्यारोप आणि त्याचा निराश करून जे शिल्लक राहिलं तदेव त्वम, तेच तू आहेस. जे शिल्लक राहिलं ते परमात्मा तत्व आहे, जे विषय होत ते नाही. सगळ्यांचा निराश केल्यानंतर, पंचकोशाचा निराश केल्यानंतर गुहा हितम काय ब्रह्म यत्तत् पंचकोश विवेकतः आहे ना, पंचदशीमध्ये सांगितले ना, गुहेमध्ये ठेवलेलं हे ब्रह्म कसं कळतं? म्हणजे पंचकोश विवेकतः, पंचकोशाचा विवेक केल्यानंतर त्या ब्रह्माचं काय होतं? आत्मस्वरूपाचं ज्ञान होतं. पंचकोशाचा विवेक करायचं म्हणजे विचाराने मी अन्नमय कोश नाही, विचाराने मी मनोमय कोश नाही, विज्ञानमय कोश नाही, आनंदमय कोश नाही, या सर्वांचा निराश केल्यानंतर जो साक्षी आहे सगळ्यांचा निराश करणारा, त्याचा आता निराश होऊ शकत नाही, त्याचा कोणी बाद होऊ शकत नाही, त्याचा नाश होऊ शकत नाही. नम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावकः न चैनम क्लेदयन्त्यापो न शोषयते मारुतः. असं जे आत्मस्वरूप आहे ते मी आहे. बरोबर आहे ना? आता बघा, तिथं पण जगत कल्पित आहे, म्हणूनच तिसऱ्या श्लोकामध्ये, पंधराव्या अध्यायाच्या तिसऱ्या श्लोकामध्ये त्याचं खंडन करून टाकलं. म्हटलं एवढा मोठा वृक्ष कोणाचे संसार संताने कोण म्हण ऐसा गाढाने आपाटू, आता कोण ये करी शेवटू, तरी झने हा हळवटू धरशी बाहू. अरे अर्जुना, एवढा मोठा गाढा अफाट वृक्ष याला कोण शेवट करील असं तर जर तू डोक्यामध्ये घेत असतील तर अजिबात काळजी करू नकोस. मग काय करायचं तर ते नरूपमस्य तथोपलभ्यते नांतो न चादिर न च संप्रतिष्ठा अश्वत्थमेनम सुविरूढमूल असंग शस्त्रेन दृढेन चित्वा. मग ह्याचा नाश कसा करायचा? असंग शस्त्र घ्यायचं आणि याचा काय करायचा? नाश करायचा. याला ज्ञानानं घालवायचं.
आगा स्वप्नीची या घाया औषध चेवोची धनंजया, तेवी अज्ञान मुळा या ज्ञानची खडग. आगा स्वप्नीची या घाया, अर्जुना स्वप्नामध्ये एखाद्याला दुःख झालेलं असेल, वाघ माग लागला स्वप्नात, अ? मग आता त्या वाघाला जर वाघाची निवृत्ती करायची, वाघ घालवायच्या स्वप्नातला, तर काय करावं लागेल हो त्याला? जागा करावं लागेल का बंदूक घेऊन यावं लागेल? बंदूक घेऊन उडवा त्यालाच, झाला वाघ उडवा. म्हणजे वाघाला जर घालवायचा असेल तर त्या माणसाला काय करावं लागेल? जागा करावा लागेल. जागी केलं की स्वप्न गेलं. अ? स्वप्नीची या घाया ओखद चेवोची धनंजया, तेवी अज्ञान मुळा या ज्ञानाची खडग. ज्ञान बरं, ते ज्ञान खडग असतं कोणाकडे? गुरु. गुरु ते इथं ज्ञान असणे की जे गुरुच्या जवळ काय असतं? ज्ञान असतं. म्हणून गुरुला शरण जायचं. तमेव शरणम गच्छ का नाही, ते नाही. गुरुला स तत् तद् तद्विज्ञानार्थम स गुरुमेव अभिगच्छेत. किंवा गीतेच्या चौथ्या अध्यायामध्ये तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिनः तत्वदर्शिनः. हे गुरूंचं लक्षण. गुरु कोण? मग कोणत्या गुरुला शरण जायचं? मंत्रतंत्र उपदेशेती गुरु घरोघरी गुरु आहात आहे ती, परिशिष्या ते मिळवे सद्वस्तू ते श्रीकृष्ण त्या ते श्री गुरुमानी सद्गुरुमानी आहे ना. मंत्रतंत्राचा उपदेश करणारे गुरु तर घरोघरी आहेत, परंतु शिष्याला सद्वस्तू प्राप्त करून देणारे तेच गुरु म्हणतात. त्याला सद्गुरु असं म्हणतात. सत्तत्वाची प्राप्ती करून देतात ते गुरु, जे अज्ञान घालवतात, जगताचा मिथ्यात मिथ्यात्व निश्चय करून देतात आणि अद्वैतीय ब्रह्म तू आहेस असं ब्रह्माचं आत्मत्वानं ज्ञान करून देतात. त्यांना म्हणायचं ज्याने भ्रांतीपासून हिरतले गुरुवाक्य मन धुतले आत्मस्वरूपे घातले रोवून या. आहे की नाही? ज्याने भ्रांतीपासून हिरतले गुरुवाक्य मन धुतले मग आत्मस्वरूपे घातले रोवून या. म्हणजे गुरु गुरु काय करतात? तो बोध देतात. गुरु दाविलिया वाटा येऊन विवेक तीर्थ तटा हम्म धोनी मळकटा बुद्धीच्या. गुरुजवळ ज्ञान आहे. कोणाजवळ ज्ञान आहे? गुरुजवळ ज्ञान आहे. जर संसारातून मुक्त व्हायचं असेल तर दुसरा कुठलाच उपाय नाही. हा, दुःख घालवायचं ना ज्ञान. अज्ञान कारण आहे. सगळ्या दुःखाला कारण काय माहिती आहे का? जगात जेवढी काही दुःख असतील त्या सगळ्या दुःखाचं कारण आत्मस्वरूपाचं अज्ञान. आपला आपण पया विसरो जो धनंजया तेच रूप या अज्ञानासी असं म्हटलंय. अज्ञान अज्ञान म्हणजे काय? आपला आपल्याला विसर पडणं, म्हणजे स्वस्वरूपाचा विसर पडणं, मी कोण आहे ते न कळणं, त्यालाच म्हणतात अज्ञान. आणि ते अज्ञान दुःखाला कारण आहे. सगळ्या संसार मालिकाला कारण अज्ञानच आहे. अज्ञान गेलं की झालं, अज्ञान गेलं की त्याच्या जीवनातलं दुःख संपलं, जन्म मरण संपलं. जन्म मरण म्हणजेच दुःख. दुःख दुःख म्हणजे काय?
पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जनने जठरे शयनम इह संसारे, याला संसार म्हणतात. आणि या संसार रूपी पुरातून तरून जायचं असेल तर अज्ञान घालवावं लागतं. आणि ते अज्ञान घालवण्याचं सामर्थ्य गुरूंच्या जवळ असतं. ते फक्त गुरुच घालवू शकतात, गुरु वाचून दुसरं कोणीही घालवू शकत नाही, दुसरं कोणीच घालवू शकत नाही. तुम्ही म्हटलं देव घालवते की, दैवी हेशा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये, माम म्हटले, मामेव. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जो मला शरण येतो तोच या संसार रूपी सागरातून तरुण जातो. परंतु मला सांगा, ज्ञानोबारायांनी कशी संगती लावली होती त्याची? ज्ञानोबाराय म्हणतात दैवी हेशा गुणमयी, त्या संसार वृक्षाचं वर्णन करतात सगळं. हा, जया सद्गुरु तारू पुढे, जे अनुभवाचे कासे गाढे आत्मनिवेदन तरांडे आकळले. परमात्मा म्हणतात मला शरण आल्यावर होतं, परंतु परमात्म्याला ज्ञानोबरायाच्या मुखातून ज्ञानोबाराय म्हणतात की गुरु काढतात, है की नाही, जे अनुभवाचे कासे गाढे, जया सद्गुरु तारू पुढे, तारू म्हणजे तो नावाडी, सद्गुरु रूपी नावाडी असेल तर या संसार रूपी सागरातून आपल्याला तरुण जाता येता, अन्यथा येतच नाही. म्हणून जाणतेनु गुरु भजेजे, जर गुरुची सेवा केली तर या संसार रूपी सागरातून मुक्त होता येतं, तरुण जाता येतं, अन्यथा येत नाही. म्हणून जाणत्या पुरुषाने, जाणत्या पुरुषाने म्हणजे मुमुक्षुने, ज्याला दुःखाचं स्वरूप कळलेलं आहे, शरीर दुःखाचे कोठार, शरीर रोगाचे भांडार, शरीर दुर्गंधीचे थार, नाही अपवित्र शरीर ऐसे, हे शरीर दुःखाला कारण आहे असं कळलं. मग त्या शरीराला कारण कोण आहे? शरीराला कारण आहे धर्माधर्म, पाप पुण्य, धर्माधर्म कारण आहे. म्हणजे धर्माधर्माला कारण कोण आहे? आ धर्माधर्माला कारण अनुकूल प्रतिकूल रागद्वेष, रागद्वेष कारण आहे. रागद्वेषाला कारण आहे अनुकूल प्रतिकूल ज्ञान, अनुकूल प्रतिकूल ज्ञानाला कारण आहे भेदज्ञान, आणि भेद ज्ञानाला कारण आहे आत्मस्वरूपाचं अज्ञान. हा, सगळ्या दुःखाला कारण आहे आत्मस्वरूपाचं अज्ञान, आणि ते अज्ञान घालवायचं सामर्थ्य गुरुपाशी आहे. गुरु तेथ ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन, दर्शने समाधान अचिदैसे. ज्ञानोबाराय सुद्धा म्हणतात मज हृदय सद्गुरु तेने तारिलो हा संसार पुरू. माझ्या हृदयामध्ये सद्गुरू आहेत म्हणून हा संसार मी काय केलं, तरुण गेलेलो. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आत्ता उधरलो गुरु कृपे, किंवा सद्गुरु वाचून संसारी तारक नसेची निष्ठंक आन कोणी. मग काय करायचं? गुरुची सेवा करायची आहे ना. सेवेने तर प्रसन्न होतात. प्रसन्न झाल्यानंतर ते काय करतात, आत्मज्ञान करून देतात शिष्याला. हा, आत्मज्ञानाच्या संबंधानं तू कोण आहेस अशा प्रकारचा विचार त्याला सांगतात. मग त्याची सेवा गुरूंची काय केली पाहिजे, सेवा केली पाहिजे. भज सेवा या म्हणून जाणतेने गुरु भजिजे म्हटले ना, भजिजे म्हणजे सेवा केली पाहिजे. काया वाचा मनाने काय केली पाहिजे, सेवा केली. तनु मने तनु मनु जीवे चरणाशी लागावे, अगर्वता करावे, दास्य सकळ ज्ञानोबाराय तुम्ही म्हणता करा, तुम्ही स्वतः केली का? ज्ञानोबाराय म्हणतात माझ्या एवढी तर कुणीच केली नाही. <laughs> किती सेवा केली ज्ञानोबारायांनी गुरूंची हो, किती सेवा केली. उघडा तुम्ही आचार्य उपासनम पदावर जवळजवळ चौऱ्याण्णव पंच्याण्णव ओव्या आहेत, आहे ना. काय ज्ञानोबारायांनी सुंदर वर्णन केलं. स्थूल शरीराने मी सेवा करीन, कशी आहे की नाही, काया वाचा मनानं सेवा करीन मी, स्थूल शरीराच्या द्वारे ताट मी काढीन. अहो मेल्यावर तर जिवंत असताना तर करीनच, जिवंत असताना ताट मी काढीन, सेज मी झाडीन, चरण संवाहन मीच करीन, आहे काय. गुरु गुरु ज्या ठिकाणी बसले ते आसन सुद्धा मीच होईन. किती स्थूल देहाने सेवा करीन मी, पुन्हा वाणीनं सेवा करीन. जयाचे वक्त्र वाहे गुरुनामाचे मंत्र आहे ना, सतत सतत गुरुचं मंत्र या मुखातून उच्चार करणं हे गुरुची सेवाच आहे. वाणीनं सेवा, कायेनं सेवा, वाणीनं सेवा, मनाने सेवा, सतत गुरूंचं चिंतन करत राहणं ही मनानं सेवा आहे. अहो जिवंत असताना कर चालू ज्ञानोबा आहे, देह गेल्यावर म्हणले देह गेल्यावरही करणार. ये शरीराची माती मिळविन ते स्थिती, जेत श्रीचरण उभे ठाती श्री गुरूंचे, आराध्याचे श्री गुरूंचे म्हटले. बघा या हे शरीर पंचतत्वापासून, पंचमहाभूतापासून बनलेलं हे शरीर आहे. यात पृथ्वी तत्व आहे, आकाश तत्व आहे. पृथ्वी, जल, तेज, वायू, आकाश ह्या पंचमहाभूतापासून हे शरीर उत्पन्न झालेलं आहे. मग हे पंचमहाभूतापासून उत्पन्न झालेलं शरीर जेव्हा पंचतत्वामध्ये विलीन होईल तेव्हा प्रत्येक महाभूतापासून मी श्री गुरूंची सेवा करीन, गेल्यानंतरही करीन. या शरीरातली माती मी श्री गुरूंचे चरण ज्या ठिकाणी उभे राहतील त्या ठिकाणी माझ्या शरीराची माती मिळवीन, म्हणजे पृथ्वी तत्व नेऊन मिळवीन. पुन्हा ज्या ठिकाणी माझे श्री गुरु आकाश ज्या आकाशात राहतील त्या आकाशात माझं मी आकाश तत्व विलीन करीन, आहे की नाही. पुन्हा तेज तत्व ज्या ठिकाणी गुरु माझ्या आमचे गुरु ज्या तेजामध्ये ज्या प्रकाशामध्ये असतील त्या प्रकाशामध्ये किंवा आरती ओवाळण्यासाठी वगैरे जो प्रकाश लागणार आहे त्या प्रकाशामध्ये मी माझं तेज तत्व मिसळीन. म्हणजे काय गुरुची सेवा, काय गुरुची निष्ठा ज्ञानोबरायची असली पाहिजे. ज्ञानोबरायांच्या जीवनामध्ये गुरुक्षेत्र गुरुदेवता, गुरु माता गुरु पिता, जो गुरु सेवे परवता मार्गु नेने. गुरु सेवा, गुरु गुरु इतकं गुरुच माता गुरुच पिता. ज्ञानोबरायांनी आपल्या गुरुलाच माता म्हटलेलं आहे, गुरुलाच पिता म्हटलेलं आहे. गुरुक्षेत्र गुरुदेवता, गुरुमाता गुरुपिता, गुरु जो गुरु सेवे परवता मार्गू नेने. काय गुरुनिष्ठा असली पाहिजे, हा काय गुरुनिष्ठा असली पाहिजे ज्ञानेश्वर महाराजांचे. आई वडील गेले, ज्ञानोबरायांच्या जीवनातला प्रसंग आहे. आई ही सोडून गेली ज्ञानोबरायला, वडील ही लहान वयात सोडून गेले हो. पण ज्ञानोबाराय म्हणतात आम्हाला आई वडील सोडून गेल्याचं दुःख झालं नाही. का झालं नाही? तर माझे साक्षात गुरु निवृत्तीनाथ महाराजच माझी आई आहेत.
निवृत्तीनाथ महाराजच माझे काय आहेत? वडील आहेत. म्हणजे कोण म्हणतंय आमची आई गेली, कोण कोण म्हणतंय आमचे वडील गेले? आमची आई गेली नाही, आमचे वडील गेले नाहीत. आमची आई निवृत्तीनाथ महाराज आहेत आणि आमचे वडील सुद्धा निवृत्तीनाथ महाराजच आहेत. याला म्हणायचं गुरुनिष्ठा. किती गुरुनिष्ठा असली पाहिजे. ज्ञानो ज्ञानोबा म्हणतात सद्गुरू काय ज्ञानदेव म्हणे गुरुचा मी दास, नेने साधनास आन काही. मी दुसरं साधन जाणतच नाही, मला दुसरं साधन माहितीच नाही, मला एकच साधन माहित आहे, गुरुची सेवा, बस. ज्ञानोबराला तर दुसरे साधन माहिती नाहीत का हो? काय ज्ञानोबरायसारखी भक्ती कुणी केली? ज्ञानोबरायसारखा योग कोणाच्या ठिकाणी आहे? ज्ञानोबरायसारखा कर्म सुद्धा कोणाला जाणत नाही. सर्व मार्ग ज्ञानोबरायला माहिती आहेत, तरी ज्ञानोबाराय म्हणतात की मला दुसरं काहीच माहिती नाही, फक्त एकच मला माहित आहे, गुरुची सेवा. बघा, केवळ गुरुची सेवा केली ना, त्या गुरुसेवेनं सगळंच प्राप्त होतं. सगळंच प्राप्त होतं म्हणजे मनुष्य कृतकृत्य होतो, त्याचं कल्याण होतं. श्री गुरूंची सेवा ईश्वर सेवेपेक्षा सुद्धा श्रेष्ठ सांगितलेली आहे. ईश्वर सेवेमध्ये एकच फल प्राप्त होतं, अदृष्ट, आणि सद्गुरूच्या सेवेमध्ये डबल फल प्राप्त होतं. अदृष्टही प्राप्त होतं आणि दृष्टही प्राप्त होतं. अदृष्ट म्हणजे पुण्यही निर्माण होतं आणि दृष्ट म्हणजे सद्गुरू जर प्रसन्न झाले आणि महावाक्याचा उपदेश केला तर तो याची देही याची डोळा, भोगू मुक्तीचा sohala याच जीवनामध्ये त्याला जीवनमुक्त दशा प्राप्त होते. धांदा भोगीत होता प्रबुद्ध अनादी जो हा तो महावाक्याचे निनावे, गुरुकृपेचे निथावे, माता हात ठेविला नव्हे थापटीला जैसा. अविद्येची या निदा, ही निद्रा म्हणजे ही संसार सगळं कसं आहे, अविद्या आहे, अज्ञानामुळे प्रतीला येणारं हे सर्व असल्यामुळे, आणि त्या अज्ञानाची निवृत्ती गुरु करतात. अज्ञानाची निवृत्ती गुरु ज्ञानाच्या द्वारे करतात. म्हणून जाणू तेने गुरु भजिजे, तेने कृतकार्य होईजे. जैसे मूळ सिंचन सहजे, शाखा पल्लव संतोषते. शाखा पल्लव हे संतोष म्हणजे ह्यांना हिरवगार ठेवायचं असेल तर पाणी कुठं टाकावं लागेल? बुडालाच ना. तसं केवळ सद्गुरूची सेवा करा, बस सगळंच प्राप्त होणार, दुसरं काही करण्याची आवश्यकता नाही. mavuli मला म्हटले होते पावणे चारला सोडा, आणि पावणे चारला सोडून आपल्याला परत तिकडं सद्गुरू जोग महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं जो सप्ताह चालू आहे त्या सप्ताहामध्ये चार वाजता प्रवचनाची सेवा आहे, ती सेवा श्रवण करण्यासाठी आपल्याला सर्वांना जायचं असल्यामुळं याच ठिकाणी मी सेवेला पूर्णविराम देतो. जसे ज्ञानोबरायांनी सेवा करून घेतली, किंबहुना तुमचे केले, धर्म कीर्तन हे सिद्धी नेले, तेथ माझे जे उरले पायी कपन. vitthal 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 vitthal.